यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत, याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता बनसोडे साहेबांनी केलं पाहिजे. आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी, आत्ता सध्या तरी वाटतंय नाही आहे, पुढं माहीत नाही काय होईल, परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार. आणि ते किती म्हणू द्या ना, आमचा संबंध नाही, आमचा असं नाही. आता तो बीडचा कांचन का काय कोण तो म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे. तो बोललेली क्लिपच आहे, ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो. आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी, यांचे सगळे दमदाटेसुद्धा काढले पाहिजेत, कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे कॉल डिटेल. आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता? ह्यो जर चोर नाही आहे, ह्यो जर चुकीचा नाही तो बीडवाला कांचन का काय, मी फरार का होता? म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का, याला कोणी करायला लावलेत का, याच्या पाठीमाग कोण होतं, हे सगळा याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे. आणि चौकशीला त्यालासुद्धा आणलं पाहिजे, त्या धन्या मुंड्यालासुद्धा, कारण त्यांनीच हे घडून आणलेलं आहे. कारण एक तर मी खोटं करत नाही. आणि अजितदादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो.